नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पूनम आर्ट चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मैद्याच्या पिठाच्या चकल्या. त्याच्यासाठी मी अर्धा किलो मैदा एका रुमालामध्ये बांधून त्याच्या कुकरला 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्याच्यानंतर कुकरची वाफ निघाली की मैदा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. या मैद्याचा एकदम कडक असा घट्टसर गोळा तयार होतो, तो आपण फोडून घ्यायचा आहे. फोडून चाळणीमध्ये मी इथे चाळून घेत आहे. चाळणीमध्ये चाळून घेतला की त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या राहत नाही. येथे मी सर्व मैदा चाळणीने चाळून घेतला आहे आणि 2 चमचे तेल गरम करून या मैद्यावर टाकले आहे. हे तेल संपूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तेल जास्त कडकही करायचं नाही. जर तेल जास्त कडक केलं तर मैद्याच्या चकल्या तेलात फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे नॉर्मल तेल गरम करून टाकायचं. इथे मी हळद, लाल तिखट, मीठ, ओवा आणि सफेद तीळ चवीनुसार घेतलेला आहे. हे सर्व मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे मूगडाळ मी कुकरला मैद्यासोबतच शिजवून घेतली होती, ती मी या पिठात टाकत आहे. आता थंड पाणी घेऊन आपण हे पीठ छानसं मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसर गोळा मळून तयार होतो आणि चकलीही करताना त्रास होत नाही. हळूहळू जसं लागेल तसं पाणी मी वापरून याचा एकदम मऊसर गोळा मळून घेतला आहे. हे पीठ 15-20 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर चकलीच्या साऱ्याने आपण चकल्या पाडून घ्यायच्या. एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एका साईडला मी चकल्या बनवून घेत आहे. या चकल्या करता करताही तळता येतात, एकदम पटकन तयार होतात.
अशाच प्रकारे तुम्ही गव्हाच्या पिठाच्याही चकल्या बनवू शकता. हे पीठ तुम्हाला थोडंसं सफेद दिसत असेल, परंतु मैदा असल्यामुळे थोडंसं सफेद दिसत आहे, परंतु तळल्याच्या नंतर या चकल्यांना छानसा कलर येतो. त्याच्यामुळे हळद थोडी प्रमाणातच टाकायची. इथे तेल छानसं गरम झालेलं आहे. मी एक एक करून 4-5 चकल्या मी तेलात सोडणार आहे. चकल्या दोन्ही बाजूनी एकदम छानशा भाजून घ्यायच्या, म्हणजे कुठेही कच्ची राहणार नाही. चकल्या एकदा तेलात खाली बुडायला लागल्या की चकली तळून झाली असे समजायचे. मैद्याच्या चकल्या ह्या हळूहळू तेलात खाली बसतात, तळून झाल्या की खाली बसतात. येथे चकल्या खाली बुडायला लागल्या की मी चकली काढून घेत आहे. एकदम ब्राऊन असा छान कलर आलेला आहे. ही चकली खायला एकदम दुकानच्या चकलींसारखी लागते. अगदी शाळेच्या बाहेर मिळते, चवीला तशीच लागते. एकदम कुरकुरीत अशी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.